शेतकरी मित्रांनो, आपला उन्हाळा कांदा 100 ते 120 दिवसांच्या कालावधीचा असतो. आपण आपल्या कांदा पिकाला जी खते दिलेली असतात ती संपूर्ण उचलली जात नाहीत आणि ती सुप्त अवस्थेमध्ये पडलेली असतात. तर ती खते उचलण्यासाठी आपल्याला आपला कांदा पीक 80 ते 85 दिवसाचा झाला असेल त्यावेळेस आपल्याला phosphorus solubilizing bacteria तसेच potash solubilizing bacteria हे देणे खूप गरजेचे आहेत. ही बॅक्टेरिया दिल्याने आपल्या जमिनीमधील सर्व खते अपटेक केली जातात आणि ती आपल्या कांद्या पिकाला पुरवली जातात. यामुळे काय होईल की आपल्या कांद्या पिकाची साईज होण्यास आपल्याला येथे मदत मिळत असते. त्याचबरोबर आपल्या कांद्या पिकाला वजनसुद्धा यामुळे वाढत असते. यात आपण जर बोरॉन जर दिले तर याचा असा फायदा होईल की बोरॉनमुळे आपल्या कांद्या पिकाला चांगला कलर येत असतो आणि आपल्या कांदा पिकाची फूट होत नाहीत. आपला कांदा पिकाची ओव्हर साईज झाल्यामुळे फूट होत असते. त्यामुळे बोरॉनचा आपण येथे एकरी 500 ग्रॅम उपयोग केला पाहिजे, जेणेकरून आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला चांगली साईज, वजन आणि कलरसुद्धा मिळेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्याला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.